नमस्कार, Mahadhurala यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. त्यामुळे प्रभागात एक त्यांच्याविषयी एक चांगली आत्मीयता निर्माण झाली की हा कार्यकर्ता काम करणार आहे, राबणार आहे, हाकेला ओ देणार आहे. त्यामुळे त्यांच्या याच एकूण पार्श्वभूमीवर ते आता महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 14 मधून निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. विविध प्रश्नांसाठी सातत्यानं धडपडणारा, प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणारा, पक्षाचं आंदोलन असू दे किंवा पक्षाचं कार्य, या दोन्हीमध्ये हिरीहिरीनं भाग घेणारा हा कार्यकर्ता आहे. शालेय विद्यार्थ्यांना मदत करण्यात कुठेही शैलेश पाटील कमी पडले नाहीत. काहींची फी भरायची असू दे, काही शाळांना बेंच असू दे किंवा काहींचे दप्तर असू दे, जे जे शैक्षणिक मदत करता येईल त्या सगळ्या प्रकारची मदत त्यांनी केलेली आहे, ते करत आहेत. निलीमा पाटील ह्या उच्च शिक्षित आहेत, MA economics त्यांचं आहे. त्यामुळं उच्च शिक्षित चेहरा या भागात निश्चितपणे पुढं येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आई सुमन पाटील अनेक वर्षे सामाजिक काम, सुमन पाटील यांचं सामाजिक काम प्रचंड आहे. एक कोल्हापूर जिल्ह्यात किंवा पश्चिम महाराष्ट्रात सुमन पाटील यांचं नाव आहे. डाव्या चळवळीतल्या या कार्यकर्त्या, त्यांचा वारसा शैलेश पाटील आणि निलीमा पाटील हे चालवत आहेत. गेल्या 5 ते 6 निवडणुकीत या भागातल्या बूथमध्ये नेहमी महायुतीच्या उमेदवाराला मताधिक्य देण्याचं काम शैलेश पाटील यांनी केलं, म्हणजे आपली ताकद त्यांनी दाखवली आहे. पक्ष मजबूत केलेला आहे, पक्ष वाढीसाठी त्यांनी नेहमीच पुढाकार घेतला. या भागात भाजप मजबूत केलेला आहे. गायींची सेवा असू दे, मंदिराची स्वच्छता असू दे, जे प्रभागातील सगळ्या मंदिरांची स्वच्छता करण्यात हे नेहमी पुढे असतात. गायींची सेवा हीच ईश्वर सेवा म्हणून गायींची सेवा नेहमी सुरू असते. यामुळं महिलांना स्वयंरोजगार देण्यातही हे नेहमीच पुढे असतात. या भागात त्यांच्याकडे कुठलंही पद नसताना तब्बल 4.5 कोटीचा निधी त्यांनी खेचून आणला. त्या निधीतून अनेक कामं त्यांनी केले. आमदार आणि खासदार फंडातून मोठ्या प्रमाणात निधी त्यांनी आणलेला आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर ज्येष्ठ महिला, तरुण, सगळ्या कार्यकर्त्यांचे चांगले संबंध, तरुणांची फौज, अनेक मंडळांचा पाठिंबा, या सगळ्या जोरावर आता निलीमा शैलेश पाटील हे प्रभाग क्रमांक 14 मधून महापालिकेच्या रिंगणात उतरणार आहेत. पाठिंबा चांगला आहे, प्रतिसादही चांगला आहे. याच जोरावर नगरसेवक होण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत.